पुण्यामध्ये पुण्यामध्ये शिवसेना महिला आघाडीच्या वतीने महिला मेळाव्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि राज्यात लोकसभेच्या निवडणुका होत आहेत आणि बारामती मतदारसंघाचं मतदान सात तारखेला आणि पुणे शहरामधलं तेरा मेला मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती उद्या आम्ही मोनिका मुरलीधर मोहोळ, कल्पना आढळराव पाटील, सुनेत्रा पवार आणि खासदार श्रीरंग बारणे यांच्या वतीने आमच्या महिला प्रतिनिधी यांना सगळ्यांना बोलावलेलं आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे तो हडपसरला आम्ही तिथे आयोजित केलेला आहे. त्याचा पत्ता वगैरे आम्ही तुम्हाला सगळ्यांना कळवतो. पण महत्त्वाचं म्हणजे सरकारने अनेक योजना राबवलेल्या आहेत, त्याची मी वेळोवेळी आपल्याला माहिती दिलेली आहे. परंतु एक नवीन मुद्दा आपल्या संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये ढवळून निघालेला आहे आणि तो म्हणजे महिलांचे येणारे काही अश्लील किंवा ज्याच्याबद्दल आपण इनडिसेंट किंवा जे विचित्र स्वरूपाचे काही व्हिडिओज प्रसारित होत आहेत कर्नाटकमध्ये, परंतु महाराष्ट्रामध्ये जरी सुदैवाने तसं घडलं नसलं तरीसुद्धा स्त्रियांना योजनांची माहिती, त्याचबरोबर समाज माध्यमांवरून प्रसारित आपले संपूर्ण प्रचार होत असताना कुठली काळजी घ्यायची आणि कुठला सकारात्मक आणि विधायक स्वरूपाचा प्रचार करायचा याबद्दलचे मुद्दे, त्यांचे अनुभव आणि महिला मतदारांच्या अपेक्षांपर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून उद्याच्या महिला मेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या महिला मेळाव्यामध्ये अर्थातच सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिला सक्षमीकरण पक्षाच्या वतीने जे काम केलं ते काम, त्याची माहिती महिलांना देण्यात येईल. आणि मुद्दा त्यातला हा आहे की महिलांच्या प्रश्नाचा अजेंडा मध्यवर्ती प्रभावात यावा, कारण स्त्रियांचे जे प्रश्न असतात ते मतदार म्हणून प्रश्न असतात, तसेच नागरिक म्हणून प्रश्न असतात आणि स्त्री म्हणून असणारे विशेष प्रश्न असतात की ज्याच्यामध्ये त्या आरोग्य, पाणी, स्वच्छता, सुरक्षितता. आजच बातमी आलेली आहे की सतरा वर्षाच्या एका मुलीवर बलात्कार करण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर स्त्रियांचा राजकीय आणि सामाजिक सहभाग वाढवणं याच्यासाठी शिवसेना महिला आघाडी सातत्याने काम करते आहे. आजच्या कार्यक्रमाचं संयोजन जे आहे ते सुदर्शना त्रिगुणाईत, तसंच पुणे शहरामध्ये नव्याने आमच्या शहर अध्यक्षा म्हणून अनेक जणींवरती जबाबदारी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये नेहा शिंदे आहे, श्रुती नाझीरकर, तसंच श्रद्धा शिंदे आणि आमच्या बाकीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्या सारिका पवार, गीतांजली ढोणे, सानेताई आणि जुन्नर भागामध्ये सारिका पवार यांच्याचबरोबर काम करणाऱ्या पिंपरी चिंचवडच्या आमच्या पदाधिकारी, या सगळ्या जणींनी संयोजन केलेलं आहे. आम्ही फक्त शाखा प्रमुख स्तरापर्यंतच्या महिला.
याच्यात बोलावलेलं आहे की जेणेकरून प्रचाराच्या मध्ये बूथ प्रमुख किंवा प्रचार प्रमुख म्हणून काम करत असताना त्यांना ते काम अधिक चांगल्या पद्धतीने करता यावं. या कार्यक्रमाचं संयोजनामध्ये आम्हाला शहर प्रमुख प्रमोद उर्फ नाना भानगिरे यांनी चांगल्या प्रकारचं दिलेलं आहे. आज कार्यक्रमाला येत असतानाही माझी त्यांच्याशी सविस्तर चर्चा झालेली आहे आणि मेळाव्याची तयारी चांगल्या प्रकारने चालली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे चार वाजता काही पत्रकार त्यांच्याशी तिकडे संपर्क पण करणार आहेत. त्यामुळे आपण कुठली काळजी करण्यासारखे कारण नाही आहे. आमचा महिला आघाडीचा मेळावा होतोय म्हटल्यावर ज्या लोकांचं अतिशय लोकशाहीवरती प्रेम आहे अशा लोकांनी मला ही आलेली बातमी म्हणजे मला दिलेली ही गिफ्ट आहे असं मी समजते की जेणेकरून त्यांना आमचा मेळावा डिस्टर्ब करायचा आहे. असे बरेचसे हितचिंतक म्हणण्यापेक्षा हितशत्रू आहेत की ज्यांनी या बातम्यांच्या मधून फाराचा कावळा केलेला आहे की जो कावळा कावका सुद्धा करत नाही, त्याच्याबद्दलचं स्पष्टीकरण आपल्याला त्यांच्याकडूनच मिळेल. आणि या प्रकारच्या बातम्या होत असताना कुठे ना कुठे काही ना काही off the record on the record कोणी बोलले नाही बोलले मला माहिती नाही, परंतु ज्या प्रकारने ती बातमी पसरली गेली त्याच्यामध्ये माध्यमांचा तो अधिकार आहे, परंतु त्याचा सोर्स काय आहे? एका माध्यमाचा सोर्स दुसरा माध्यम आणि दुसऱ्या माध्यमाचा सोर्स तिसरं माध्यम, त्यांनी लावली म्हणून आम्ही लावली, हे सगळे आपले एक अपरिहार्य भाग झालेला आहे. पण त्याचाच एक मुद्दा म्हणून मी असं जरूर सांगेन की आता याच्या पुढे आपण जेव्हा कार्यक्रमाला कुठे बसतो चर्चेला, मग आमची महिला आघाडी असेल, शिवसैनिक असतील किंवा आपण असतील, आपण सहजगत्या आपला मोबाईल उचलतो आणि बघितलं तर त्या मोबाईलवर काहीतरी नवीन आलेलं असतं आणि ते ऑन केलं तर तो भलताच काहीतरी व्हिडिओ असतो. आणि त्यामुळे माझी तर सगळ्यांनाच एक विनंती राहील की कुठल्याही जाहीर कार्यक्रमात बसत बसलेले असताना तो असे अर्जंट नसलेले संदेश अजिबात ओपन करू नका. कारण आपल्याला माहिती असेल कर्नाटकमध्ये एक आमदार ब्ल्यू फिल्म बघत होते तर ते आपल्या माध्यमांवर सगळं चित्रीकरण होतं, तुमच्या हातात काय आहे काय नाही ते. मी माझ्याही एका पत्रकार परिषदेमध्ये मी असा कागद ठेवलेला होता तर त्याचं चित्रीकरण करण्याचा प्रयत्न आमचे मित्रमैत्रिणी करत होते. मला असं वाटतं थोडंसं आपण अशा जाहीर कार्यक्रमांमध्ये आपले मोबाईल वापरत असताना मी आपल्याही महिला आघाडीचा एक फोटो पाहिला तर तुमचे फोटो हसत तुम्ही सगळ्यांचे आहे, पण मागच्या महिला प्रत्येकजणी स्वतःच्या मोबाईलमध्ये बघतात, हे न बघितलेलं चांगलं आपल्या कार्यक्रमांमध्ये, कारण जेणेकरून कारण नसताना आपले लक्ष विचलित होतं. पुणे शहरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची प्रचंड मोठी सभा झाली, ती आपण सगळ्यांनी पाहिली. जे खूप अगदी उत्कंठा ठेवून लवकर आले होते तर ते त्यांनी शेवटपर्यंत काही लोक थांबले नसावेत अशी मला थोडंसं काळजी वाटते, कारण साडेपाचच्या रिकाम्या खुर्च्यांचे फोटो ज्या त्वरेने व्हायरल झाले त्यानंतर भरलेल्या खुर्च्या ज्या होत्या त्यांची नाईन्टी पर्सेंट लोकांनी तुम्ही बातमी दिली, चांगली व्हिडिओ केले, परंतु शेवटी असं आहे की एकदा एक शिंतोडा स्वच्छ चित्रावर टाकला की तो डाग कायम राहतो आणि तो अशा प्रकारनी थोडंसं लवकर कार्यक्रमाच्या आधी गेल्यावरती आपल्याला जे काही दृश्य दिसतं त्या आधाराने त्याबद्दलचं तसं चित्रीकरण झालं. पण ठीक आहे, एव्हरीथिंग is फेअर इन वॉर असं म्हणेन, लव म्हणणार नाही मी, परंतु वॉरमध्ये त्याच्यामुळे निवडणूक हे एक युद्ध आहे, त्याच्यामुळे त्या युद्धामध्ये अशा काही बातम्या आल्या असतील तर मी पण ट्विटरवरून स्टेजवरून काढलेले फोटो जे आहेत ते टाकलेले होते. अभूतपूर्व अशा स्वरूपाचा प्रतिसाद लोकांनी दिला आणि मोदी साहेबांनी अनेक मुद्दे मांडलेले आहेत. या मुद्द्यांच्या खेरीज तुम्ही मला काही प्रश्न विचारायचे तर जरूर विचारा आणि तुम्ही प्रत्येक वेळेला आम्ही हाक मारली की ताबडतोब येत असता. काल.